मित्रांनो, आज कराड येथे सुंदर असं मैदान पार पडतंय आणि आज आपल्या हिंदकेसरी लाडकी जोडी मथुर आणि शिरसोडीची रायफल गट पास झाले आहे. आज आपल्यासोबत रायफल बैलाचे मालक आणि समीर भैया पण आहेत. काय सांगाल दादा, कसं काय आज कसं काय नियोजन झालं होतं आज काय?
काय गाडी अगोदरच नियोजन झालं होतं.
कशी पळाली आज गाडी?
गाडी पळतीची, गाडीचं नाही काय.
एक परत एकदा हिंदकेसरी जोडी या मैदानात पब्लिकला बघायला भेटली, काय सांगाल?
गाडीच पळती, काय अडचण नाही.
कसं काय नियोजन झालं होतं काय?
नियोजन ना दादांच्या आणि आमचंच अगोदरच झालं होतं मैदान पडल्या पडल्या.
नक्कीच. कशी पळाली आज गटाला गाडी, कशी पळाली?
चांगली छान पळाली गाडी. काय
छान पळाली. बाळू ड्रायव्हर काय सांगाल बाळू ड्रायव्हर बद्दल?
बाळ ड्रायव्हर काय बाळूच आहे तो.
नक्कीच. समीर भाई काय सांगाल?
नमस्ते.
काय सांगाल समीर भाई, मथुर आपल्याकडे येतोय आणि प्रत्येक मैदानात गोल असतो तुमच्याकडे इथं आल्यानंतर नंतर काय सांगाल, काय असतो आनंद?
आनंद तर असला इतका मोठा बैल बिंजोडचा बादशाह आपल्या दावणीला येतो, म्हणजे आपल्याला कुठंतरी देवानं आपल्या मागं आशीर्वाद आहे देवाचे.
हां हां, नक्कीच बरोबर. कसं काय आज गाडी गटाला कशी पळाली, काय सांगाल?
चांगली पळाली गाडी, दोन्ही पण बैल फास्ट पळाली, रान पण पळा एक नंबर आहे आजचं.
बरोबर. आणि ही जोडी अगोदर पण पळाली होती आणि
वडकीच्या मैदानात पळून हिंद केसरीचा प्रथम क्रमांक केलेला.
नक्कीच. कसं काय म्हणजे रायफल बद्दल काय सांगाल, रायफलचा पळ कसा वाटतो आपल्याला?
रायफल पण दोन्ही खांदी बैल पोहतो, दोन्ही खांदी पब्लिकचा तो पण पब्लिकनं बैल पोहतो आणि दोन्हीची गाडी तळातूनच निघून येते.
बरं, बरोबर. आणि आज म्हणजे आता मथुर आपला आलाय, पण आज राहुल भाई आपले येणार आहेत का आज इकडे? नाही येणार?
नाही दादा केरळमधनं निघाला आत्ताशी, पण वेळ होईल त्यामुळे का दादा नाही येणार आज.
हां, आज म्हणजे मथुर कधी आला होता आपल्याकडे? काल आलाय का परवा आलाय?
मग तर परवा आलाय.
कसं आहे तुमच्या इथं स्वभाव मथुरचा कसा असतो काय?
त्याचा कुठं अड्ड्यात म्हणलं तरी दावणी म्हणते रागीट स्वभाव आहे, लय रागीट स्वभाव आहे.
रागीट स्वभाव. कसं वाटतं म्हणजे मथुर तुमच्या दावणीला असतो त्यावेळी काय असतो, काय वाटतं तुम्हाला?
लय असा आनंद आनंद असतो सगळ्या पोरांना, गोट्यावर फुल पोर असतात, 30-35 पोरं कंटिन्यू बैलावर बसून असतात.
हां, बरं बरं. आणि आज गटला कसं पळाला मथुर?
चांगला पळाला, एक नंबर बेस्ट पळाला, दोन्ही पण बैल चांगली पळाली.
आणि बाळू ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
बाळू ड्रायव्हर काय अनुभव ड्रायव्हर आहे, बाळू ड्रायव्हर डोक्यानं गाडी हालतो, म्हणजे असं कुठल्या प्रकारची घाई वगैरे काय करत नाही.
नक्की, बरोबर
आता सुद्धा तुम्ही बघितलं गटाला द्यायला गाडी कशी पळावली.
बरोबर. आणि ही जोडी म्हणजे एकदम चांगली पळते आणि अजून पळ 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 म्हणजे पळेलच आणि आज नक्कीच.
आता सेमीला अजून जास्त स्पीड लागेल गाडीला.
आणि आज नक्कीच गुलालाचा मानकरी ठरली, ही तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.